हे एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? माझ्या यूट्यूब चॅनेलवर मी तुमचं स्वागत करत आहे. तुम्ही बांगडा मासा हा नुसता फ्राय करून खाल्ला असेल ना, पण आज आपण करणार आहोत बांगडा मासा ह्याचं झणझणीत असं कालवण. चला तर मग करूयात रेसिपी.
बांगडा मासा ह्याचं कालवण करण्यासाठी साहित्य काय लागतं हे पाहूयात. इथे मी बांगडा धुवून त्याला हळद मीठ लावून घेतला आहे. 2 चमचे घरचा मसाला म्हणजे काळा मसाला घेतला आहे. अर्धा चमचा हळद घेतली आहे. इथे मी अद्रक, लसूण, खोबरं आणि कांदा हे छान लाल भाजून त्यामध्ये कोथिंबीर टाकून मिक्सरवर वाटून घेतलं आहे. आणि चवीपुरतं मीठ आपल्याला लागणार आहे. कढई तापली आहे, आपण घालूयात 3 चमचे तेल. या कढईमध्ये मी मसाला भाजून घेतला होता. तेल गरम झालं आहे. आता आपण टाकूयात सुके मसाले, हळद. एक अर्धा मिनिटे मसाले आपण भाजून घेऊयात. मसाले भाजले गेले आहेत. आता आपण वाटून घेतलेलं वाटण टाकूयात. मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घेऊयात. मसाला छान भाजला गेला आहे, छान तेल सुटलं आहे मसाल्याला. आता आपण टाकूयात गरम पाणी. गरम पाणी टाकूयात. चवीपुरतं मीठ टाकूयात. रश्श्याला छान उकळी आली आहे. आता आपण हळद आणि मीठ लावून घेतलेले बांगडे सोडूयात. आणि एक 15 मिनिटे मंद आचेवर हे कालवण आपण छान शिजवून घेऊयात. 15 मिनिटे झाली आहेत. आपलं कालवण छान उकळलं आहे.
वाव, मस्तच छान झणझणीत असं बांगडा मासा ह्याचं कालवण तयार आहे. तर तुम्ही पण नक्की करून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला नक्कीच विसरू नका. Bye bye.